नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. खूप जणांच्या कमेंट असतात, भाऊ भाजीपाल्याचे सध्याला भाव खूप हायेस्ट आहे, भाजीपाल्याचे भाव असेच असणार का? या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की भाजीपाल्याचे भाव हे कोणत्या महिन्यामध्ये वाढतात व कोणत्या महिन्यामध्ये भाजीपाल्याचे क भाव हे कमी होतात. या व्हिडिओमध्ये आपल्याला हर एक प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओ सुरुवात करतो या. तर मित्रांनो, आज आहे पंचवीस जून. तुम्हाला तर माहिती आहे जून महिन्यामध्ये टोटल भाजीपाल्याला हायेस्ट मस्त भाजीपाल्याचे भाव वाढलेले आणि वाढणंही साहजिक आहे. तर मित्रांनो, जून महिन्यात थोडे का भाजीपाल्याचे दोन महिने आपल्या भाजीपाला शेतकऱ्याला भाव भेटले तर सगळीकडे न्यूज असती. टमाट्याचे भाव झाले दीड हजार रुपये कॅरेट, वांगी झाले पाचशे सहाशे रुपये कॅरेट, कोथिंबीर झाली शंभर दीडशे रुपये किलो. पण तुम्हाला माहितीच का शेतकरी मित्रांनो, न्यूजवाले येतात, सगळीकडे न्यूज पडतात, ते म्हणतात महागाई खूप वाढली. अरे महागाई नाही वाढली, तुमची मनस्थिती वाढली. कारण की तुम्हाला आदत झाली, तुम्हाला आदत झाली आहे भाजीपाल्याचे भाव आहे खूप कमी पैशामध्ये खायची. आणि ज्यावेळेस थोडी का महागाई झाली तुम्हाला ते सहन होत नाही, आणि तुम्हाला तर सहन होत नाही, बाकीच्याला न्यूजवाल्याला पण सहन होत नाही. टमाटे दीडशे दोनशे रुपये कॅरेट विकायला लागले तेव्हा नाही बनत न्यूज, व रस्त्यावर फेकून द्यायला लागले तेव्हा नाही बनत, शेतकरी घाट्यामध्ये आला व शेतकरी हे केलं तेव्हा एकही न्यूजवाला बनवत नाही. जेव्हा भाजीपाला हायेस्ट भाजीपाल्याला भाव काय आला तेव्हा सगळेजण भाजीपाल्याचे न्यूज वगैरे बनवतात. तर मित्रांनो, खूप जणांचा प्रश्न असतं, जसं जून महिन्यामध्ये भाजीपाल्याला भाव आहे ते जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये भाजीपाल्याला असेच हायेस्ट भाव राहील का? तर मित्रांनो, हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण जाऊ दोन महिन्या अगोदर, मार्च आणि एप्रिल दोन महिन्या अगोदर जर आपण बघितलं भाजीपाला सध्याला काय परिस्थिती तेव्हाची, तर तेव्हा टमाटे दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट विकत होते. त्यानंतर वांगी विकले तर शंभर ते दोनशे रुपये कॅरेट. त्यानंतर आपली पत्ताकोबी होती दहा ते अकरा रुपये किलो, फुलगोबी होती डायरेक्ट पन्नीवरती विकत होती, वीस किलोची पन्नी दोनशे अडीचशे रुपयाला म्हणजे पंचवीस वीस रुपये किलो आपली जागेवरती विकत होती. आणि भाजी भाजी पण दोनशे अडीचशे रुपये शेकडा. त्यानंतर कोथिंबीर विकत होती चार तीनशे चारशे रुपये दोनशे रुपये अशी दरम्यान शेकडा विकत होती. पालक दोनशे रुपये शेकडा विकत होती. टोटल भाजीपाल्याचे भाव हे तेव्हा पडलेले होते, म्हणजे शंभर पैकी फक्त आपला चाळीस टक्के हातामध्ये भाव पडत होता त्यावेळेसचा. तर मित्रांनो, काय झालं माहिती आहे का, तेव्हा मग पाणी कुठंतरी कमी पडायला लागलं मे महिन्यामध्ये. मे महिन्यामध्ये पाणी वगैरे कमी पडलं व तेव्हा आपला कुठंतरी भाजीपाल्याचा पिकअप घ्यायला सुरुवात झाली. मे महिन्यामध्ये टमाटे वाढले तीनशे साडेतीनशे चारशे रुपये टमाटे त्यावेळेस विकायला लागले होते. बाकीच्या भावामध्ये खूप बदल झाला, तर टोटल भाजीपाल्याचे भाव वाढायला सुरुवात झाली होती. तर त्यानंतर आला जू जून महिना. जून महिन्यामध्ये भाजीपाल्याचा हायेस्ट भाजीपाल्याचे मस्त भाव दर हे वाढत गेले आणि आता तुम्ही बघू शकता मस्त भाजीपाल्याचे भाव हे झालेले. तर मित्रांनो, आता हे जून महिना, जून महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता भाजीपाला मस्त भाव आहे. मग खूप जणांचा प्रश्न असतो, भाऊ आता हे जून महिन्यामध्ये जसे भाव आहे तसे समोरच्या दोन महिन्यामध्ये भाजीपाल्याचे भाव असणार का? तर मित्रांनो, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो. ज्यावेळेस मार्केटमध्ये गेलो का माझे लक्ष पूर्ण त्याच्यावरती असतं, कारण की मी खरेदी करतो आणि विकतो, स्वतःच्या वावरामध्ये पिकवतो. मी माझ्या अनुभवाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, जुलै महिन्यात जसा येईल ना एक तारीखपासून तुम्ही बघू शकता भाजीपाल्यामध्ये खूप भावामध्ये बदल होणार आहे. त्या कोणत्या भाजीपाल्याचे भाव हे पडणार आहे म्हणजे एवढंही नाही पडणार, जिथं तुमचे भाजीपाला साठ रुपये विकत होता तिथं तुमचा वीस रुपये हे भाजीपाल्याचे भाव पडणार आहे. जसे की आपली चवळी विकत होती आता साठ रुपये सत्तर रुपये, ती विकणार आहे तीस रुपये चाळीस रुपये.
किंवा पंचवीस पण विकू शकते. त्यानंतर आपला गवार, गवार विकू लागला साठ ते पन्नास रुपये, त्याच्यामध्ये खूप बदल होणार आहे. ते विकणार आहे चाळीस तीस रुपये किलो. आपल्या त्यानंतर भेंड्या, भेंड्यामध्ये खूप बदल होणार आहे. भेंडी विकणार आहे चाळीस रुपये, तीस रुपये किंवा पंचवीस रुपये दरम्यान. भेंडीची आवक मार्केटमध्ये खूप वाढत आहे. त्यानंतर आपले टमाटे, टमाट्याचे भाव तुम्ही बघू शकता सध्याला बाराशे रुपये अकराशे रुपये कॅरेट विकायला लागलं. त्यानंतर विकणारे आपले सहाशे सहाशे रुपये कॅरेट विकणारे. त्यानंतर आपल्या पालेभाज्याकडे जाऊ. पालेभाज्या मित्रांनो तुम्हाला माहिती आहे सध्याला कोथिंबीर मस्त भाव आहे. कोथिंबीरचे भाव पण एक कमी होणार आहे व पाणी जर जास्त पडला तर कोथिंबीर सडती किंवा वाढवू शकते, त्याच्यामध्ये नाही सांगू शकत. त्यानंतर तशीच भाजीचे प्रमाणे आपली जास्त पाणी झाला तर माल वगैरे सडतो, त्यामुळे भाजीपाल्याचे भाव पुन्हा पण वाढू शकतात. पण पाऊस जर जास्त नाही झाला ना तर भाजीपाल्याचे भावामध्ये खूप बदल होणार आहे व भाजीपाल्याचे भाव थोडेफार पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पत्तागोबी, पत्तागोबीचे भाव पण रिवास येणार आहे. फुलगोबीचे भाव पण दहा ते वीस रुपयांना रिवास येणार आहे. टोटल भाजीपाल्याचे म्हणजे दहा वीस रुपयांना भाजीपाल्याचे रिवास येणार आहे. व इतर आता शेतामधले माल पण सगळ्यात तुम्ही बघू शकता सरकीमध्ये काय त्यांना खूप भाजीपाल्याचे घरगुती केलेला असतो, त्यामुळे पण त्याचा परिणाम होतो. मार्केटमध्ये भाजीपाल्याचा उठाव जसा आता आहे तसा भाजीपाला दो एक ते दीड महिन्यानंतर भाजीपाल्याचा असा उठाव राहणार नाही. पण मित्रांनो इथलंही टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की भाजीपाल्याचे जे भाव आहे का ते मर्यादित आपल्याला भेटणार आहे. आता जसे हायस्ट भाजीपाल्याचे भाव सगळ्याला भेटले व मर्यादित जरी भाजीपाल्याचे भाव भेटले ना तरी शेतकऱ्याला पुरतात. तर मित्रांनो जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याला भाव येणार आहे, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सध्याला आलू, कांदे व अद्रक आणि लसूण या चारही आयटमला जे एका सध्याला जु जुलै आणि ऑगस्ट या चारही दोन्ही महिन्यामध्ये भाजीपाल्याचे हायस्ट भाव असणार आहे. कांदा विकू शकतो ऐंशी ते साठ रुपये किलो, सध्याला विकू लागला चाळीस ते पन्नास रुपये चिल्लरमध्ये. मार्केटमध्ये ठोकमध्ये तुम्हाला माहिती काय विकतात. तर त्यानंतर मित्रांनो आपला शेवगा, शेवगा विकणार आहे मस्त हायस्टर भाव. त्यानंतर आपलं दिलपसंत, दिलपसंत मस्त भाव राहणार. त्यानंतर मित्रांनो कोथिंबीर, कोथिंबीर जास्त पाऊस जर झाला तरी पण आपल्या समोरच्या दोन तीन महिन्यामध्ये मस्त भाव भेटणार आहे. व तसंच टमाट्याचे भाव वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात. तो आपले पाचशे ते सहाशे रुपये कॅरेट हे दोन महिन्यामध्ये फिक्स विकणार आहे. तर मित्रांनो जुलै महिन्यामध्ये थोडा भाजीपाल्यामध्ये बदल होणार आहे, थोडे भाजीपाल्याचे भाव पडणार आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.